पाणी पाणीच नाही, पाईपच आला नाही तर पाणी कसं सुटत? पाईप पाईप.
अधिकाऱ्याकडून दिशाभूल करणारी व खोटी माहिती. Jaljeevan Mission सहा गावात पूर्ण झाल्याची दिली माहिती. वरुडमध्ये जलजीवन आहे अर्धवट, ली पोलखोल. गावातील नागरिकांनी केली कारवाईची मागणी. मेहकर तालुक्याची आमसभा एकोणतीस मार्च रोजी घेण्यात आली. या आमसभेला केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, आमदार सिद्धार्थ खरात यांसह इतर पदाधिकारी व प्रमुख अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. यावेळी बटाळा, बाबुळखेड, खामखेड, मोहदरी, सुभानपूर व वरुड या सहा गावांमध्ये Jaljeevan Mission योजना पूर्ण झाल्याची माहिती उपविभागीय अभियंता पाणीपुरवठा विभाग मेहकर यांनी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव व आमदार सिद्धार्थ खरात यांच्याकडे आमसभेमध्ये माहिती दिली होती. मात्र ही माहिती आज फोल ठरत असल्याचे आपलं विदर्भलनं समोर आणलंय. आज आपला विदर्भची टीम वरुड या गावामध्ये जाऊन जलजीवन मिशनचे एकत्रित परिस्थिती काय आहे नागरिकांकडून माहिती जाणून घेतली आहे, तेव्हा हे समोर आलं ते तुम्हीच पहा आणि ठरवा.
मेहकर तालुक्यातील ब्याण्णव ग्रामपंचायती अंतर्गत Jaljeevan Mission हे प्रोजेक्ट राबवण्यात येत आहे. या अशाच एका गावामध्ये म्हणजे वरुड या गावामध्ये आपण आलो आहे. वरुड या गावातील Jaljeevan Mission अंतर्गत काय स्थिती आहे, गावातील गावात पाणी मिळते का, हे आपण अ, थोडक्यात जाणून घेणार. आपल्यासोबत एक आजोबा आहेत या ठिकाणी, अ, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहे. आजोबा, मला सांगा, गावात पाणी येते का जलजीवन मिशनचं?
नाही.
पाणी येत नाही.
नाही.
तुमच्या गावात जी जलजीवन मिशनची योजना आहे ती पूर्ण झाली का?
झाली.
पूर्ण झाली का?
हो.
म्हणजे टाकी अर्धावटच आहे.
मग नाही, टाकी झाली, पाणी सुटलं, पाणी इकडं खाली माणसाला मिळून राहिलं, पाणी पाण्याचा पत्ता नाही.
पाणी मग मिळते का नाही मिळत? जलजीवन मिळत नाही.
नाही, पाणी मिळत नाही. नाही.
पण तुमच्या गावातली योजना तर पूर्ण दाखवली.
हा, मग झा- तेच तर मग पैसा पैसा खाणं, पोट भरणं, झाली झाली टाकी झाली, पाणी सुटलं सुटलं.
हा हा
हे काहीतरी पैसा खायापुरतंच काम करतात, दुसरं काही नाही.
हा हा असं मग योजना पूर्ण आहे का नाही?
हो हो आहे ना योजना, काऊन नाही आहे, पण आम्हाला मिळते कुठं?
योजना पूर्ण आहे का नाही? तुम्ही इथं टाकी आहे, अं, टाकीच्या समोरच तुमचं घर आहे, आहे का?
हो.
झाले का व्यवस्थित कामं झाले का?
नाही, प्लास्टर राहिलं, शिवाय त्यात पाणी सुटायचं राहिलं, पाईप लावायचे राहिले.
नाही. हम्म हम्म.
काय तर गावात पाणी सुटलं असं सा सांगलं या लोकांना, बिलं काढून घेतले, त्याचे फोटो भरले, गाव मरेना मेलं तर काय करू या लोकायले?
बरोबर बरोबर. म्हणजे याचा अर्थ पाणी येत नाही जलजीवन मिशनचं.
नाही.
दीड कोटी रुपयाची योजना आहे तुमच्या गावात.
हो आहे ना.
तुम्हाला फायदा त्याचा काय होते का?
मग काय तर आम्हाला पैसे मिळतात ना, पोटाला पैसे मिळतात साहेब.
बर बर बर. पाणी नाही मिळत.
नाही, पाणी नाही मिळत. आमची ग्रामपंचायतच्या लोकायला आम्ही भांडू भांडू त्याने चार दोन रोज काम केलं तिथं बिचाऱ्यानं, आणि ते पाणी आम्हाला पाजलं लावलं.
हम्म.
असं.
नाही तर पाणी नाही आम्हाला. आता या बुवानंच आपला सरपंचाचा चुलता आहे, या माणसानं पाणी सोडलं कोणचं धरणातलं,
हम्म. बर बर.
कारण मजबुरी.
हो हो, पर्याय व्यवस्था.
आंघ आंघोळीला काय नाही, लते कपडे धुवायला काय नाही, वापरायला पण नाही, सोडलं आहे ना. एक हप्ता वागवलं पाणी, त्याच्यापासून आम्हाला खाज झाली, कोणी बिमार पडले, मग याने ते कॅन्सल केलं पाणी सोडणं.
बर बर.
ती विहीर उपसली आणि पाणी आम्हाला पाजा लागले. आज आज ग्रामपंचायत करा, आज आमच्यावर येतं,
बर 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 बर.
आम्ही त्याच्यावर केले, ते बी आमच्यावर करायला लागले.
अधिकारी म्हणतात तुमच्या गावातली योजना पूर्ण झाली.
हो झाली, मग तेच आहे ना, पैसा खाऊनच झाली ना. आता आम्ही सांगतो आमच्या कोण्याही नळाले पाणी नाही. बरं मी एक म्हणजे कोणी शिकवलं असेल, सांगलं असेल, या लेकराला विचारा,
बर बर. बर बर.
शाळेतले पोरं. अहो असा समोरचा माणूस माझ्याजवळ पाहिजे, त्याला जर नाही खेटरानं मारलं नाही तर मग बापाच्याच पोटचा नाही.
काय वाटतं तुम्हाला, काय व्हायला पाहिजे अशा अधिकाऱ्यावर?
याच्यावर केस केस व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे. तुमच्या गावातली खोटी माहिती दिली त्यांनी.
हो, खोटी माहिती.
काय वाटतंय, पाणी आहे का गावात?
नाही ना, आम्हाला लांब दूर जायला लागते हांडे घेऊन.
मग सध्या कुठून पाणी आणता?
सध्या इरून आणतो आम्ही या यायचे लांब दूर.
विहिरीहून आणता.
मग
तुमच्या गावात तर योजना आहे जलजीवन मिशनची, पाणी आहे असं दाखवण्यात आलेलं आहे.
पाणी आहे तर मग आम्ही कशाला इथं हे करायला उभं राहिलो असतो का?
बर बर बर. सध्या मग तुम्ही विहिरीहून पाणी आणता?
हो.
काय मागणी आहे आपली?
पाणी, फक्त पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे.
आपल्यासोबत काही युवा मंडळी जुळलेली आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे गावात पाणी येतो का? काय वाटतं, गावात पाणी येते?
गावामध्ये पाणीच नाही. गावाची गावामध्ये पाणी टंचाई एवढी आहे की गावामधल्या ज्या बाया आहेत, आमच्या गावामधल्या बाया एक किलोमीटर दूर जाऊन डोक्यावर हंडे, दोन दोन हंड्याने पाणी आणतात आणि वापरायला पण पाणी नाही आणि प्यायला पण पाणी नाही.
जलजीवन मिशनचं क- जवळपास दीड कोटी रुपयाचं काम तुमच्या इथं पूर्ण दाखवलं आहे अधिकाऱ्यानं, काय सांगा?
पण काम आमच्या गावामध्ये पूर्ण नाही. आता तुम्ही तर पाहतच आहात की बुवा टाकीचं काम झालेलं आहे, अर्धवटच काम आहे, विहीर खोदून ठेवलेली आहे. पाणी अगोदर तर असं पाणीमध्ये म्हणजे ढोर पण पिणार नाही असं पाणी गावाला काही दिवस देण्यात आलं, आठ दिवस. आता तरी पाणी थोडंसं शुद्ध पाणी यायला लागले, पण अगोदर एकदम गढूळ पाणी पाजलं, म्हणजे पिण्यासाठी नव्हतं ते, पण आंघोळ पण करू कोणी करू शकत नाही.
या योजनेचं पाणी येते का गावात?
पण आता जे झाले तुम्ही म्हणताय त्या योजनेचं पाणी आमच्या गावामध्ये नाही आहे.
काय वाटतं, या योजनेचं पाणी येते गावात?
नाही, आता सध्याच तर चालूच नाही झालं अजून.
पण तुमच्या गावातली योजना पूर्ण आहे कागदोपत्री?
पूर्ण झाले पण आम्हाला अजून चालू नाही झालं ना पाणी. व्हायला पाहिजे होतं. कोणत्याच नाही नाही गावात पाणी नाही.
पाणी येते का गावात? नाही येत. काय वाटते, काय व्हायला पाहिजे?
पाणी तर यायलाच पाहिजे, पण आता नाही येत तर काय करणार आहे आपण?
काय वाटतं, पाणी येते गावात?
नाही येत.
जलजीवन मिशनची दीड कोटी रुपयाच्या वरती योजना तुमच्या गावामध्ये आहे आणि ती पूर्ण दाखवलेली आहे, झालेली, मग गावाला पाणी चालू आहे असं दाखवण्यात आलेलं आहे.
असं करायला नाही पाहिजे.
काय मागणी राहील आपली?
आपली बस गावाला पाणी मिळालं पाहिजे, बस एवढीच मागणी आहे.
नाही.
कारवाई झालीच पाहिजे.
पाणी सध्या सध्याची परिस्थिती काय पाण्याची?
म्हणजे पाण्याची लई टंचाई.
पाणी टंचाई आहे.
हां.
पाणी पाणीच नाही, पाईपच आला नाही तर पाणी कसं सुटत? पाईप पाईप.
जे पूर्ण काम के दाखवलेलं आहे त्या साहेबावर याची कारवाई झाल्याच पाहिजे.
हा. आमसभेमध्ये केंद्रीय मंत्री आणि आमदार व सर्व जनतेसमोर ही माहिती देण्यात आली की वरुड गावात पाणी सुरळीत चालू आहे, शंभर टक्के योजना पूर्ण झाली. किरकोळ कामं किरकोळ कामं केले की गावात पाणी येणार. मात्र
नाही, किरकोळ कामाचं काहीच नाही. काय त्यानं जुन्या विहिरीहून पाणी सोडलं, ते बी धरणाचं खराब पाणी सोडलं.
बर बर
पियाच्या बी लायकीचं नाही, तुमच्या आंघोळीच्या लायकीचं नाही,
आता ही जी कंस्ट्रक्शन उभी तर पाईप काय दिसत नाही.
काहीच उभं नाही इथं.
मग अशा अधिकाऱ्यावर गावकऱ्यांची काय मागणी राहील कारवाईसाठी?
कारवाई व्हावंच पाहिजे.
Jaljeevan Mission चा हा काय प्रकार झाला हे आपण जाणून घेण्यासाठी या गावामध्ये आलेलो आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहे. काय सांगाल एकंदरीत काय परिस्थिती जलजीवन मिशनची तुमच्या गावात?
नाही, जलजीवन जलजीवन मिशनच्या मध्ये पाण्याची एक टाकी अ- अधुरी आहे आणि पूर्ण काम हे अधुरं असल्यामुळे अधुरं आहे म्हणून त्यांनी आपल्या त्या आमसभेमध्ये त्यांनी पूर्ण झालेलं सांगितलेलं आहे, पूर्ण टोटल सांगितलेलं आहे.
बर
आता आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही ज- जर पूर्ण नसेल तर तो पूर्ण क- क- कशा सांगता?
बरोबर.
जो- जोपर्यंत ते काम पूर्ण होत नाही तोपर्यंत ते पूर्ण गावातली जे का समस्या आहे त्याचे निवारण करण्यात यावं आम्हाला.
तर मला सांगा, गाव आमसभेमध्ये तुमच्या गाव गावात पाणी येते, गावातलं योजना ही पूर्ण झालेली सांगितलेली आहे, पण वस्तुस्थिती तशी नाही दिसत.
हम्म. वस्तुस्थिती नाही आहे, नाही ना, खरी नाही.
तुम्ही तुम्ही गावातील नागरिक आहे, काय किती टक्के काम झालं वाटतं तुम्हाला?
तर पन्नास ते साठ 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 सत्तर टक्के समजा काम झालेलं आहे, परंतु अजून प- बाकी कामी पाईपलाईन पाईपलाईन पूर्ण झालेली आहे.
आता बर, पाईपलाईन पूर्ण झाली,
पाईपलाईन पूर्ण झाली, नळ नळ दिलेले आहेत, घरोघरी दिलेले आहेत, परंतु नळाला असं त्या त्या नळामधून पाणी नाही आहे अजून.
त्या पाणी.
ना टाकीपर्यंत पाईप आलेली नाही आहे.
पण आता ही जी टाकी आपण या ठिकाणी उभे आहे, ही टाकी तर अर्धावट दिसते.
हम्म. हो, अर्धवटच आहे ना, अजून काम झालेच नाही. ब- बऱ्याच दिवसाचे मजूर इथं काम करत नाही, ते काम करत नाही.
किती दिवसापासून काम बंद आहे?
काम जवळपास किती दो दोन एक महिन्यापासून काम बंद आहे.
दोन महिन्यापासून बंद.
दोन महिने.
जलजीवनची एक कोटी त्रेपन्न लाख रुपयाची योजना शासनाने तुमच्या गावात दिली की प्रत्येक घरात पाणी पोहोचावं शासनाचा हा उद्देश होता, मात्र तो उद्देश साध्य होताना दिसते का तुम्हाला?
नाही नाही, बिलकुल नाही होत. कारण ते ह्यो ही जी Jaljeevan Mission योजना आहे ते पूर्ण घराघरात पाणी भेटेल असं तिने शासना शासना शासनाचा न- उद्देश होता.
हर घर हो उद्देश होता, बरोबर.
आणि व- तसं तर त्यांनी अजून काही पूर्ण काम केलेलं नाही. हो, घरात म्हणजे पाणी पाईपलाईन केलेली आहे, नळ दिलेले आहेत, परंतु नळाला अजून पाणी नाही आलेलं नाही. टाकीचं कामही अपूर्ण आहे. टाकी प- जिथून टाकी अ, जिथून नळ योजना केलेली आहे तिथ- तिथपर्यंत ते टाकीत जे पाणी येते ती नळ तर तिथपर्यंत पाईप आला नाही अजून.
आता
त्यामुळे ते पाणी तर पाणीच नाही टाकी तर नळाला पाणी कसं काय येईल?
आता या अधिकाऱ्यांनी अं, ग्रामसभेत म्हणा किंवा मग आमदारांना आताच भेट मीटिंग घेतली, बैठक घेतली, त्या ठिकाणी सुद्धा तुमच्या अ, गावातील योजना पूर्ण झाली.
हां हां हं.
अशा तर मग गावाचा इथून पुढचे कामं कसे होतील? गावात योजना पूर्ण झाली, मग यापुढची परिस्थिती कशी राहणार? काय तुम गावकऱ्याच्या नात्याने तुम्ही काय सांगाल?
नाही, गावकऱ्याला त्यांना आता या स- ब- बाकीचे ग- या ग्रामपंचायतचे जे बॉडी आहे त्यांनी स- समोर पुढाकार घ्यायला पाहिजे. जे काम झालं नाही ते अ, झालंच नाही पाहिजे असं असा अहवाल द्यायला पाहिजे. परंतु त्यांचे काय गु- गुडमूड आहे हे त्यांचं त्यांना माहीत, कारण ते त्यांना ते अ, सरपंच विरोध करत नाही, उपसरपंच विरोध करत नाही, ना ग्रामशक्ती त्या विरोध करत नाही.
हां, हां.
त्यांनी जे सांगितलं झालं म्हणजे झालं.
असं.
असे परिस्थिती इथली काय आहे?
पण यामुळे गावाचं नुकसान होईल असं वाटत नाही तुम्हाला?
गा गावाचं नुकसान आहेच ना. गावाचं नुकसान तर गावाला पाणीच नाही भेटून राहिलं.
आता
कारण आतापर्यंत आता अक्षरशः तुम्ही तीन ते चार ते चार वाजताच्या दरम्यान जर गेलं तर बाजूच्या ब- बाहेर विहिरी आहेत, सर्व लोक असे दोन दोन हंडे घेऊन ब- ब- बाया प- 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 पाण्याला जातात, पाण्या- पाण्याला जातात. असं म्हणजे एक एक किलोमीटर पाणी आणावं लागतं. एवढा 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 शासनाचा निधी जर समजा इथं उपलब्ध होतो, उपलब्ध होऊन जर पाणी जर एक एक किलोमीटर आणावं लागतं तर काय अर्थ नाही.
काय वाटतं, अधिकाऱ्याने खोटी माहिती दिली, काय सांगाल?
आमच्या हो, आमच्या आमच्या अधिकाऱ्यावर अधि अधिकाऱ्यावरच आमचं हे आहे की रोष आहे की बुवा त्यांनी खोटी माहिती दिली. त्यांनी खोटी माहिती देऊ नये. ते आमच्या गावातला पाणी पुरवठ्याचा अ, मार्ग जो आहे तो व्यवस्थित त्यांनी करून द्यावा आणि बस आमची एवढीच मागणी.
काय काय मागणी आहे?
आमची मागणी एवढीच आहे की आमच्या पूर्ण प नळ योजनेची योजनेचे जे काम आहे ते पूर्ण करून द्यावे आणि पाईपलाईन पूर्ण करून द्यावे देण्यात यावे.
नक्की. तुम्ही बोलता. आपल्यासोबत काही महिला मंडळ जुळलेलं आहेत आणि ग्रामपंचायत सदस्य बी आहेत त्या, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार जलजीवनची काय परिस्थिती आहे. तुमच्या गावात जवळपास दीड कोटी रुपयाची शासनानं अ, योजना दिलेली आहे. गावाच्या हितासाठी गावाला पाणी मिळावा, घरात प्रत्येक घरात पाणी पोचावं या दृष्टिकोनातून ती योजना पूर्ण झाली का?
नाही झाली अजून, पाणीच नाही आलं,
पूर्ण नाही, पाणी नाही आलं.
नाही आला.
नाही आलं अजून पाणी.
सध्याची पाण्याची परिस्थिती काय?
पण सध्याचे पाणीच नाही व्यवस्थित, प्यायला सुद्धा पाणी नाही अजून. नळाचं पाणी, हे धरणाचं पाणी सोडतात. हो ना, मग टाकीपर्यंत झालीच नाही, आलंच नाही पाणी.
टाकीपर्यंत झाली नाही, पाणीच नाही.
अ, जलजीवन मिशनचं किती काम झालं काय सांगतो?
हे काय आता एवढंच व्हायलंय, आता याच्यावर तर काहीच नाही.
तुमच्या गावातली योजना ही पूर्ण दाखवलेली आहे, पूर्ण झाली म्हणून,
पूर्ण झालीच नाही, पाणीच नाही.
झालीच नाही, मग आता दिसत नाही काय.
आणि गावात पाणी सुद्धा आलेलं आहे असंही दाखवण्यात आलेलं आहे.
नाही नाही नाही, पाणी गिनी काहीच आलं नाही.
तुम्ही एक ग्रामपंचायत सदस्य आहे, जबाबदार आहात, तुमच्यावर गावाची तुम्हाला लोकांनी
हा हो, बोलतात ना सगळे लोक, बोलतात आमच्या घरी येऊन पाण्यासाठी. मग हे सगळ्या बाया बोलतात आम्हाला पाणी नाही, पाणी नाही, पाणी नाही, सगळे कलमा करतात.
नाही, योजना झाली पण पाण्याचा तपासच नाही ना काही.
मग
लोक पाणी प्यायला तिकडे जातात, बाहेरच्या एरियाहून पाणी आणतात. मग पाणी तरी पाहिजे ना गावाला. कधीच या गावाला पाण्याची सोय होत नाही.
सध्या पाणी कुठून आणता तुम्ही?
विहीर येऊन आणतो पियासाठी, टँकरचं पाणी घेतो आम्ही.
टँकरचं पाणी घेतो आम्ही प्यासाठी, विहिरीहून पाणी एक एक दोन दोन मैल पाण्याला जावं लागते.
बायला काम टाकून घरी राहायला लागतंय पाण्यासाठी.
पाण्यासाठी. मग पाण्याची लय अडचण आहे इथं.
काय मागणी आहे?
पाणी पाहिजे.
पाणी पाहिजे, दुसरी काय मागणी आहे?
पाण्याची मागणी आम्हाला, पाण्याची व्य- व्यवस्था करून द्या.
पाणी तर आहे तुमच्या गावात,
कुठं आहे? पाणीच नाही ना.
पाणी असेल
योजना तुमची पूर्ण दाखवली ना.
पूर्ण कुठे आहे? पाण्यासाठी एक एक दोन दोन मैल जावं लागते पाण्याले. पाणीच नाही. कुठं पाणी आहे?
आता टाकीत पाणी दिसते का तुम्हाला? आहे काय म्हणून जरा?
टँकरचं पाणी पितो आम्ही, टँकर.
हे असं पाणी दिसते का कुठे पाणी आहे म्हणून सने?
मग कुठं आहे पाणी?
आम सभेमध्ये
नाही या टाकीत पाणी नाही, काहीच नाही.
या गावाची केअर कोणी पाण्यासाठी घेतच नाही.
मग पूर्ण कुठं आहे मग?
अधिकारी म्हणतात योजना पूर्ण आहे.
कुठं दिसा लागले तुम्हाला पूर्ण?
मग अधिकारी आले नाही इथं कुठे तर पाण्याची योजना तुम्हाला दिसत असेल ना.
आपल्यासोबत आणखी काही नागरिक जोडले जातात. काय वाटतं एकंदरीत पाण्याची परिस्थिती काय आहे तुमच्या गावात?
पाणी ब- टाकी झाली सत्तर टक्के झाली, पण टाकीपर्यंत पाईपलाईन कोणतीच झाली नाही आत्तापर्यंत. टाकी पहिलीच घेले ती चुकीची झाली. गावात पाईपलाईन झा पाईपलाईन होऊन नळ कनेक्शन देऊन त्याचे अ, अधुरे काम करेल येतं, ते बिन अधुरे राहिले. दुसरी गोष्ट, ही टाकी बिन चुकीची घेले. आपली जे अ, दानपत्र लिहून दिले ते दानपत्र त्यानं चुकीचं घेतलं.
हो हो.
भावाच्या नावानं दानपत्र घेतलं आणि माझ्या नावाचं महा जागेत याने टाकी घेतली. ही चुकीची घेली पुन्हा.
ही ही टाकी जी आहे तुमच्या गाव तुमच्या जागेत आहे का?
हां, ही माझ्या जागेत आहे.
तुम्ही दानपत्र वगैरे दिलेलं आहे का?
नाही, म्या नाही देईल, माझ्या भावानं दिले. माझ्या भावाच्या जागेत त्यानं अं, टाकी घ्यायला पाहिजे होती. म्या नाही दिले दानपत्र.
ही जागा तुमच्या मालकीची आहे का?
हा, ही माझ्या मालकीची स्वतःच्या मा नावावर आहे.
दानपत्र दुसऱ्यांनाच दिलं.
हा, भावानं दिले.
Jaljeevan Mission अं, ही बर जल Jaljeevan Mission तुमच्या गावात चालू आहे, अं, कोट्यवधी रुपयाचं काम आहे.
हे भावाची जागा पलीकडून हे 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 या- ही हो. हो.
गावात या योजनेचं पाणी येते का?
नाही येत.
प्रत्येक घरात पाणी मिळते का?
नाही, पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही.
नाही, ही जे ही जी योजना आहे या योजनेचे विहीर आहे सध्या धरणावर
हा. या योजनेची जे म- आता न- होईल या विहिरीचं पाणी स्वतः नाही इथं.
नाही आहे.
नाही, या टाकीत नाही सुटलं.
तुमच्या गावातली योजना पूर्ण दाखवलेली आहे, नाही झाली.
नाही झाली. आ- अपुरं काम आहे.
किती टक्के अं, असं झालं वाटते काम तुम्हाला पूर्ण?
सत्तर टक्के झालं फक्त टाकीचं काम.
पूर्ण योजनेचं किती टक्के झालं असेल?
पूर्ण योजनेचं सत्तर टक्के.
पूर्ण सत्तर म्हणजे तीस टक्क्याच्या वर काम बाकी आहे.
हो, तीस टक्के बाकी आहे अजून.
गावाला पाणी येते का सध्या?
नाही.
मिशनची योजना अं, काय परिस्थिती, गावात पाणी आहे का?
आता तुम्ही पत्रकार बंधू जो प्रश्न विचारला, सर्वात प्रथम तर तुम्हाला दिसलेलं हे जल मिशनचं कामच आहे, हे काही पूर्ण झालेलं नाही अजून.
बर बर. तर गावात योजना तर पूर्ण आहे.
योजना कागदपत्री झालेली आहे
बर.
पण पाण्याची झाली
आणि जे हे काही कामं आहेत हे कामं चांगल्या मोठमोठ्या ठेकेदाराचे असल्यामुळं सर्वच अधिकारी हे सांगडीप्रमाणे आपली बिलं काढून मोकळे झालेले.
बर.
आणि कागदपत्री दाखवल्या गेलं, पण भविष्यात म्हणजे इथलं कोणतंच काम असं क्लिअर झालेलं नाही, कोणतंच म्हणजे काहीच नाही ना.
त्या गावाला पाण्याची
आम्हाला म्हणजे तुमच्या संग बोलायचं बी म्हणलं तर आमची शंका मीडियावर सुद्धा येते, कारण मीडियावाले असे येतात, प्रश्न विचारतात, चांगले मोठे ठेकेदार आहेत त्याच्याकडून पैसे घेतात
बर बर.
सगळेच लोक येऊन हो रे हो करून जातात फक्त.
आणि ती बातमी तिथंच दबल्या जाते. त्याच्यामुळे आम्हाला बी असं वाटतं की बाबा मीडिया बी येऊन काही फायदा नाही.
कालवर
आपण दिले
आमसभा झाली तेव्हा तुम्ही कुठे गेले होते? तुम्ही आम मीडिया सोडा, मीड आमसभेत तुम्ही हा गावाचा प्रश्न का मांडला नाही?
आतापर्यंत नाही नाही नाही
गावात ज्या एक अधिकारी म्हणते तुमच्या गावातलं काम पूर्ण झालेलं आहे, तेव्हा तुम्ही कुठे गेलते? तेव्हा त्या तेव्हा त्या अधिकाऱ्याला का विरोध केला गेला नाही?
आता कशी गोष्ट आहे सांगतो तुम्हाला पत्रकार साहेब, जे काही आमसभा ही मेहकरला झाली, आमदार साहेबाच्या तिथं झाली, प्रत्येक गावकरी हा तिथं आमसभेला जाऊ शकला नाही.
बर बर
हे तर तुम्हाला आम्हाला आम्ही सर्व लोक खेड्यातले कामाधंद्याचे लोक आहे.
बर बर
आता जे काही गावात आमसभा व्हायची ती अद्यापर्यंत गावातली काही झालेली नाही.
तुमचे सरपंच म्हणजे प्रथम नागरिक त्या ठिकाणी उपस्थित असतील, तुमचे ग्रामसेवक त्या ठिकाणी उपस्थित असतील, तेव्हा तेव्हा त्या अधिकारी जर बोलते तर योजना पूर्ण आहे, त्यावेळेस हा प्रश्न उपस्थित का केला नाही?
हो असतील, पण त्यांनी उचलला नसेल. हे तर आता त्या म्हणजे ग्रामसेवक आणि ते सरपंच हे त्याचा मुद्दा आहे की त्यानं हा प्रश्न उपस्थित करा पाहिजेत होता.
आता माहिती पाहिजे, माहिती पाहिजे ना त्या ग्रामसेवक.
आता त्यानं नाही केला, याच्यात काय गावकऱ्याची चुकी नाही म्हणल्या जात.
आता गावकऱ्याची काय मागणी राहील अशा खोटी माहिती देणाऱ्या किंवा पाण्याचा प्रश्न आहे, मूलभूत प्रश्न?
आता सर्वप्रथम तर वरुडमध्ये आज म्हणजे माझं वय चाळीस आहे, चाळीस वर्षापर्यंत असं कोणतंच काम क्लिअर झालेलं नाही, पाण्याबद्दल कोणतीच योजना सक्सेस झालेली नाही.
कुठलाच नाही, कोणती नाही योजना असू द्या, कुठलीही असू द्या, कुठंच काही नाही.
कारण जे काही होऊ राहिलं ते कागदपत्री होते, तिकडेच पैसे काढून नेले जातात, साऱ्या गोष्टी तिकडे झाल्या, ते जे समस्या निर्माण आहे ती भविष्यापर्यंत राहणार अशी आम्हाला बी असं वाटून राहिलं की निपटते का
गावाची जी समस्या आहे ते आहे.
तीस पस्तीस वर्षात अजून पाण्याचा
नाही याची गॅरंटी आम्हाला बी नाही.
बर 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 आता काय मागणी आहे तुमची?
बदलच नाही झाला या गावात.
आता इतकीच मागणी आहे, पाणी फक्त जे एवढं मोठं प्रोजेक्ट झाला इथे येऊन पाणी फक्त हिच्यात पाणी येऊन गावाला पूर्ण पाणी भेटावं एवढीच अपेक्षा आहे आमची.
पाण्याची परिस्थिती कशी
याच्या परी पुढं पुढे काय अपेक्षा नाही.
सध्या योजना मग पूर्ण आहे का?
नाही.
तुम्हाला दिसते, आम्हाला दिसते, तुम्ही पण इथं आहात, नाहीच ना.
नाही, पूर्ण आहे का सांगा.
आता तुम्ही बी इथंच आहात, तुम्ही बी आता पत्रकार इथंच आहात, तुम्हाला बी दिसते की इथं कोणतं काही हे आहे का, फक्त इथं टाकी उभी आहे, बाकी काहीच नाही.
अधिकाऱ्यांनी चक्क आमसभेतच केंद्रीय मंत्री, आमदार यांच्यासमोर खोटी व दिशाभूल करणारी माहिती देत ज्या ठिकाणी जलजीवन योजना सुरू नाही त्या ठिकाणचं काम पूर्ण झालं अशी माहिती देणारी अशा या कामात कसूर व खोटी दिशाभूल माहिती देणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई होणार काय हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. महत्त्वाचं म्हणजे केंद्रीय मंत्री व आमदार यांना हे अधिकारी खोटी माहिती देऊ शकतात तर सर्वसामान्य जनतेची कशा प्रकारे ही अधिकारी पिळवणूक करू शकतात हे या माहितीच्या माध्यमातून आता समोर आलंय.
एकंदरीत वरुड या गावाचा आपण आढावा घेतलेला आहे. आमसभेमध्ये केंद्रीय मंत्री व आमदार सिद्धार्थ खरात व अनेक मान्यवरांच्या समोर अधिकाऱ्यांनी या गावात पाणी चालू असल्याची माहिती दिली होती. त्याच अनुषंगाने आपण आज वरुड या गावामध्ये पोहोचलो, नागरिकांशी संवाद साधला, एकंदरीत परिस्थिती काय ती जाणून घेतली. मात्र या ठिकाणची परिस्थिती एक विचित्र परिस्थिती आपल्याला आढळून आली. या ठिकाणी पाणी नसल्याचा दावा नागरिकांनी केलेला आहे. अशा या खोट्या माहिती देणाऱ्या अधिकाऱ्यावर संबंधित केंद्रीय मंत्री, आमदार असतील यावर कारवाई काय होणार व या अधिकाऱ्यांनी असं का बोलण्यात आलं हा एक महत्त्वाचा प्रश्न ठरणार आहे. ठेकेदार आणि अधिकाऱ्याची संगनमत करून गावाची फसवणूक होत आहे का हा एक महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी अ, उपस्थित अ, झालेला आहे. या आता जर आपण बघितलं तर उन्हाळा आहे, उन्हाळ्याची दाहकता जर आपण बघितली तर खूप तीव्र आहे आणि या गावात पाणी नाही आणि अधिकारी म्हणतात गावात पाणी आलं, योजना पूर्ण झाली, किरकोळ कामं अ, झालेले आहेत, बाकी आहेत, मात्र या ठिकाणी बऱ्याचशा मोठ्या प्रमाणात हे कामं या ठिकाणी अ, राहिल्याचं आपल्याला दिसून येते. विहिरीचं खोलीकरण असेल, अ, टाकीचं अ, काम असेल, पाईपलाईनचं काम असेल, अ, या ठिकाणी आपल्याला बाकी असल्याचं आढळून आलं. अशा या अधिकाऱ्यावर आता गावकऱ्यांनी कारवाईची मागणी केलेली आहे आणि या संबंधित अधिकाऱ्यावर वरिष्ठ कारवाई काय करतील हे पाहणं आता तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्ही पाहता आपला विदर्भ लाईव्ह, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.